अशाताई काढलं म्हणजे त्यांची खरडपट्टी काढलीस कामावरून काढलं मी का? आशा ताई लय काय मी एकटी काय काय करू भांडी घासली आवरून ठेवली पोहे केले चिकूच आवरला झाला घिधर बंद करायला उशीर तर एवढं काय मी एकटा काय काय करू ते धुळ धुतलं वाळात घातलं दूध तापवलं फ्रीज मधलं सगळं जुनं जुनं काढलं के स्वच्छ केलं घर बदलताना दोनच गोष्टी चेक कराव्या कामाला बायका आहेत का आणि मोबाईलला रेंज बारा तासाची बाई असेल तर मला सांगा बारा घंटा इथन काय होतंय आहे इथन घे काय घे के मेरे को चाहिए मला बारा तासांची बाई हवी कराल का मला चोवीस तासांची हवी आहे तुम्ही कराल मला मोठं होऊन मोलकरीण म्हणायचे हा हो भोपळा बघा पुरशी आली आहे मी घारगे करणार होते पण आशा ताई काढून टाकलस जावई बापू तुमचा कंट्रोल पाहिजे कणा दाखव जरा ताठा खालच मांजर झालाय काही झालं तरी के हे? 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 तुम्ही आम्हा पुरुषांवरच कसे गिर्यारोहण करता तुम्ही का काढलं बाईला मी नाही काढलं तिने मला काढलं आता तिला रोज दुपारी एक सिरियल पाहिजे असते ऐक ना प्लीज आपण नंतर बोलूया नंतर नको माझी सिरियल चालू होते मला अशातही जुनं सगळं विसरा आणि चला <laughs> ना फरव चुकली स्वतःसाठी काही करायचं ठरवलं तर कधीच काहीच होत नाही ते गाणं ना गाणं नाचगाव घुमा कशी मिनाचू तस तसं झालंय माझ बाईचं आयुष्य हे असंच असतं आधी लगीन गाई मग मूल गाई आणि मग सगळ्या इच्छा मसळात जाई ती बुरशी काय तुम्हाला विचारून लागणार होती हसातही तुम्ही भोपळ्याचं काही करणार नसाल तर आम्ही लागू का हसू नका